हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS Government 2024चा आपण कट ऑफ पाहणार आहोत. यामध्ये कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत, त्यानंतर ऑल इंडिया रँक पाहणार आहोत, यानंतर आपण SML पाहणार आहोत, त्यानंतर कॅटेगरी रँक देखील पाहणार आहोत आणि स्कोअर पाहणार आहोत आणि शेवटी कोणतं कॉलेज शेवटच्या राऊंडला लागलेलं आहे शेवटच्या विद्यार्थ्याला, आपण हा शेवटचा कट ऑफ MBBS गव्हर्नमेंटचा पाहणार आहोत. यानंतर 10,000 Seats MBBS साठी येणार आहेत 2025च्या काउन्सिलिंगला. त्या कशा येतील, किती कॉलेज येतील, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत आणि कोणत्या कोणत्या राज्यामध्ये त्या सीट्स येतील, कारण की महाराष्ट्रामध्ये 10,000 सीट्स येणं पॉसिबल नाही आणि एक्झॅक्टली 10,000 सीट्स येतील का हे मी तुम्हाला कन्फर्म करेन. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? आणि आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS Government last राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. कसा? कॅटेगरी वाईज रँक, SML, कॅटेगरीचा रँक काय आहे आणि कोणतं कॉलेज लागलेलं आहे शेवटच्या विद्यार्थ्याला, आपण ते पाहणार आहोत. यानंतर 10,000 Seats 2025च्या काउन्सिलिंगला येणार आहेत, खरं आहे का, येतील का, ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. ते यानंतर MBBSच्या सीट्स कशा राहतील इंडियामध्ये ते तुम्हाला सांगेल. आणि आता सांगतो काही, टोटल 34 स्टेट आहेत. किती? 34 स्टेट आहेत. 34 स्टेटमध्ये 10,000 जागा येतील, आल्या तर कन्फर्मेशन मी देऊ शकत नाही, त्या कशा येतील आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे आपला? MBBS Government last राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. Category rank, SML, category rank, ह्या सर्व ओव्हरऑल कट ऑफ आपण 2024चा स्टेप बाय स्टेप पाहू. आलं लक्षात? ठीक आहे, आता कॅटेगरी वाईज सांगतो तुम्हाला मी. First category open category. ओपनसाठी all India rank होता आणि हा कट ऑफ आपण शेवटचा विद्यार्थी शेवटच्या राऊंडला लागलेला आहे त्यानुसार आपण सांगणार आहोत. ठीक आहे, आलं लक्षात? सो गाईज, ओपनसाठी ऑल इंडिया रँक किती होता? 45,923. त्याची SML किती होती? 3,859. SML नाहीये, कॅटेगरी SML नाहीये कारण की ओपन आहे. यानंतर स्कोर किती होता? 629. 629 मार्काला गव्हर्नमेंटची सीट क्लोज झालेली आहे 2024 साठी. आणि ते कॉलेज होतं ते 1372 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, जळगावचं कॉलेज होतं, जे की नवीन आलेलं कॉलेज होतं 2024 ला. आलं लक्षात? ठीक आहे, यानंतर पुढची कॅटेगरी पहा, SC category 1,53,666 ही ऑल इंडिया रँक होती. यामध्ये SML किती होती? 13,696. यामध्ये कॅटेगरी रँक किती होती? 812.
स्कोअर किती होता? 537. 537 मार्काला SC कॅटेगरीचा विद्यार्थी लागलेला आहे. ठीक आहे. हे कॉलेज कोणतं होतं? 1373 कॉलेजचा कोड आहे. हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोलीचं कॉलेज होतं, जे की नवीन आलेलं होतं 2024 ला. ठीक आहे. यानंतर पुढची कॅटेगरी पहा. पुढची कॅटेगरी आहे ST category. 3,56,166 ही ऑल इंडिया रँक आहे. यामध्ये SML किती आहे? 25,500 ही SML आहे. कॅटेगरी SML किती आहे? 405 आणि स्कोअर किती आहे? 409. 409 मार्काला ST कॅटेगरीचा विद्यार्थी लागलेला आहे गव्हर्नमेंटसाठी शेवटी. ठीक आहे. हे कॉलेज होतं 1166 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथचं, जे की नवीन कॉलेज आलेलं आहे. ठीक आहे. यानंतर पुढची कॅटेगरी पहा, VJ. VJ ची ऑल इंडिया रँक किती आहे? 96,156. यामध्ये SML किती आहे? 8,803. यामध्ये कॅटेगरी रँक किती आहे? 188. स्कोर किती आहे? 584. 584 मार्काचा विद्यार्थी VJ कॅटेगरीचा लागलेला आहे. कोणतं कॉलेज आहे? 1373 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली. हे देखील नवीन कॉलेज आहे. ठीक आहे. यानंतर पुढची कॅटेगरी आहे NT1 म्हणजेच NTB. यामध्ये 1,24,700 ही ऑल इंडिया रँक आहे. यामध्ये SML किती आहे? 11,372 हा SML आलेला आहे. यामध्ये कॅटेगरी SML किती आहे म्हणजेच कॅटेगरी रँक किती आहे? 159 हा कॅटेगरी रँक आहे. स्कोअर किती आहे? 560 म्हणजेच NT1 कॅटेगरीचा 560 मार्काला विद्यार्थी लागलेला आहे. 1163 कॉलेजचा कोड आहे आणि हे कॉलेज नवीन आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबईचं, हे देखील नवीन कॉलेज आहे. ठीक आहे. यानंतर पुढची कॅटेगरी पहा, NT2 म्हणजेच NTC. यामध्ये 63,394 ही ऑल इंडिया रँक आहे. यामध्ये SML किती आहे? 5,517. कॅटेगरी रँक किती आहे? 205 आणि स्कोर किती होता त्या विद्यार्थ्याला? 612. NT2 mark, NT2 जो विद्यार्थी जो आहे ना तो कितीला लागलेला आहे? 612 मार्काला लागलेला आहे. हे देखील कॉलेज गडचिरोलीचं आहे, 1373 कॉलेजचा कोड आहे. हे देखील नवीन कॉलेज आहे. ठीक आहे. यानंतर पहा NT3 म्हणजे NTD 56,762 ही ऑल इंडिया रँक आहे. यामध्ये SML किती आहे? 4847 ही SML आलेली आहे. कॅटेगरी रँक किती आहे? 160. या ठिकाणी स्कोअर किती आहे? 618.
NTDचा विद्यार्थी म्हणजेच NT3चा विद्यार्थी 618 मार्काला लागलेला आहे. पण हे कॉलेज कोणतं आहे? तर 1358 कॉलेजचा कोड आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव, उस्मानाबादचं कॉलेज आहे. म्हणजे हे जुनं कॉलेज आहे. जुनं कॉलेज हे लागलेलं आहे NTDच्या विद्यार्थ्याला. ठीक आहे, शेवटी आहे का. ठीक आहे, यानंतर OBC oblique SBC 46,447 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. SML 3912 आहे. कॅटेगरी रँक किती आहे? 1177. स्कोर किती आहे? 628 मार्काला लागलेला आहे कॉलेज. यामध्ये ते किती 1373 GM government medical college गडचिरोलीचं आहे, हे शेवटी लागलेलं आहे. आलं लक्षात? हे देखील नवीन कॉलेज आहे. ठीक आहे, यानंतरची कॅटेगरी काय आहे? SEBC, जी की नवीन कॅटेगरी आलेली आहे. यामध्ये 52,683 ही ऑल इंडिया रँक आहे त्या विद्यार्थ्याची. आणि SML किती आहे? 4471 ही SML आहे. आणि कॅटेगरी रँक किती आहे? 1340 कॅटेगरी रँक आलेला आहे. 622 मार्काला SEBC चा शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे. कॉलेज कोणता आहे? 1242 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया, जे की जुनं कॉलेज आहे. गोंदियाचं कॉलेज या ठिकाणी लागलेलं आहे. ओके, यानंतर सगळ्यात शेवटची कॅटेगरी कोणती आहे? EWS, economical weaker section. आता हे कॅटेगरी कमी विद्यार्थ्यांचीच आहे. तर कट ऑफ पहा, 70,480 हा ऑल इंडिया रँक आहे. 6247 ही SML आहे. कॅटेगरी रँक किती आहे? 572. स्कोर किती आहे? 606. 606. आलं लक्षात? 606 मार्काला EWS चा विद्यार्थी शेवटी लागलेला आहे. कॉलेज कोणता आहे? 1159 कॉलेजचा कोड आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरीचा आहे आणि हे जुनं कॉलेज आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आता यानंतर एक नोट आहे गाईज, इम्पॉर्टंट नोट आहे पहा. This cut off last round. आता हा कट ऑफ जो आहे ना 2024च्या लास्ट राऊंडचा आहे. यामध्ये मुलगी पण आहे, मुलगा पण आहे. कोणताही विद्यार्थी लागलेला आहे, सिलेक्टेड झालेला आहे, कारण की आपण पर्टिक्युलरली काढलेला नाहीये. ते तुम्हाला बुकमध्ये भेटेल, जे की मी तुम्हाला बुक मी 2 ते 3 महिन्यात शेअर करेल. ठीक आहे. पण हा शेवटचा विद्यार्थी मुलगा लागलेला आहे का मुलगी आहे ते आता मी तुम्हाला नाही सांगू शकणार, पण शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे हे मात्र क्लिअर आहे, कोणी पण असू शकतं. ठीक आहे, आलं लक्षात? सो गाईज, आता आपण काय डिस्कस केलेलं आहे? 2024चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण डिस्कस केलेला आहे, तो देखील शेवटच्या राऊंडचा कॅटेगरी रँक आणि SML आणि स्कोर वाईज आणि शेवटी कोणतं कॉलेज लागलेलं आहे आपण ते देखील डिस्कस केलेलं आहे. आता प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करेल. आता दुसरा टॉपिक पहा. आजचा आपला दुसरा टॉपिक काय आहे?
MBBS seats 10,000 2025 counselling add possible, म्हणजेच 2025च्या काउन्सिलिंगला 10,000 सीट्स येणार आहेत MBBSच्या, हे सांगितलेलं आहे गव्हर्नमेंट सरकारने. पण मी याच्यावरती कन्फर्मेशन देऊ शकत नाही की 10,000 सीट्स येतील. कशामुळे ते तुम्हाला 5 टॉपिकमध्ये क्लिअर करतो. ठीक आहे, आलं लक्षात? ओके. सो गाईज फर्स्ट पहिल्यांदा पहा, 10,000 सीट्स गव्हर्नमेंट प्रायव्हेट डीम्ड. ह्या 10,000 ज्या सीट्स असतील यामध्ये गव्हर्नमेंटचे कॉलेज असतील, प्रायव्हेटचे कॉलेज असतील, डीम्डचे कॉलेज असतील, या तीन प्रकारचे कॉलेज असतील MBBS साठी बरं का. ठीक आहे, ऑल ओव्हर इंडिया हे कॉलेज जे असतील ते ऑल ओव्हर इंडिया आहेत बरं का, ऑल ओव्हर इंडिया. यामध्ये किती स्टेट आहे? 34 स्टेट. 34 स्टेटमध्ये कुठल्याही ठिकाणी हे कॉलेज येतील, या ठिकाणी सीट्स राहतील. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, तमिळनाडू असेल, उडीसा असेल, कोणत्याही ठिकाणी हे कॉलेज येतील. आता सांगतो तुम्हाला मी, नंतर आपल्याला अपडेट भेटतील मेच्या एक्झामच्या नंतर, पण तुम्हाला माहीत असावं 34 स्टेटमध्ये या सीट्स आहेत ना डिस्ट्रीब्यूट केल्या जातील नवीन कॉलेज आल्यानंतर. आलं लक्षात? पहिला टॉपिक समजला तुम्हाला. आता दुसरं पहा, महाराष्ट्रामध्ये MBBSच्या सीट्स, महाराष्ट्रामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे, महाराष्ट्रामध्ये MBBSच्या सीट्स एक्सपेक्टेड बरं का, कन्फर्म नाही, एक्सपेक्टेड 1,500 ते 2,500 येऊ शकतात. 1,500 ते 2,500च्या आतच येतील, जास्त कॉलेज येऊ शकत नाही. रिझन काय आहे? 2024च्या काउन्सिलिंगला एक साधारणतः 1,200 ते 1,400 जागा ऍड झाल्या होत्या 2024च्या काउन्सिलिंगला. यामध्ये 14 कॉलेज ऍड झाले होते, 10 गव्हर्नमेंटचे, 2 प्रायव्हेटचे, 1 डीम्डचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? त्यामुळे एक साधारणतः 1,500 ते 2,500, 2,500 एवढ्या जागा येऊ शकतात महाराष्ट्राला MBBS साठी. ठीक आहे, यानंतर यामध्ये काय असेल, डीम्ड असेल, गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल, कोणतेही असेल, कन्फर्मेशन नाहीये. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, इन केस सीट्स इन्क्रीज. आता समजा जर एवढ्या सीट जागा आल्या, एवढ्या जागा आल्या तर गव्हर्नमेंटचा कट ऑफ वाढणार, गव्हर्नमेंटचा कट ऑफ वाढणार. रिझन काय आहे? स्टुडंट वाढणार. स्टुडंट या वर्षी साधारणतः 2 ते 3 लाख स्टुडंट एक्स्ट्रा होतील गेल्या वर्षीपेक्षा, 2 ते 3 लाख विद्यार्थी एक्स्ट्रा होतील. त्यामुळे आहे ना गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे ना वाढणार, लो राहणार नाही. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, 2025 MBBS cut off, 2025 MBBS cut off काय आहे? इन्क्रीज होणार कोणता? गव्हर्नमेंटचा. गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा इन्क्रीज होणार, पण प्रायव्हेटचा कट ऑफ लो राहील, म्हणजे मीडियम मध्ये राहील, ॲव्हरेज मध्ये, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत एक 2-3 मार्काचा फरक राहील, जास्त राहणार नाही. आता सांगतो, विद्यार्थी वाढत आहेत, त्या 2025च्या काउन्सिलिंगला प्रायव्हेटचा कट ऑफ हा मीडियम राहील, जास्त खाली पण नाही, जास्त वरी पण नाही, मीडियम राहील. ठीक आहे, लक्षात? प्रायव्हेटच्या वेळेस मी तुम्हाला पूर्णपणे डिस्कस करेल. ठीक आहे, शेवटचं पहा, न्यू कॉलेज 100% येतील गाईज, शुअरली नवीन कॉलेज येतील, 100% मी गॅरंटी देतो. 2025च्या काउन्सिलिंगला MBBSचे गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट ॲडेड, प्रायव्हेट आणि डीम्डचे 100% कॉलेज येणार. किती येतील मी तुम्हाला नंतर सांगेल, ठीक आहे. पण 10,000 जागा येतील का नाही, पॉसिबल नाही, मी नाही सांगू शकणार तुम्हाला 10,000 जागा, कारण की कसं आहे, गव्हर्नमेंटचं काय आहे, GR काढणार, इन्फॉर्मेशन देणार, त्या सीट्स कशा येतील, कॉलेजचं व्हेरिफिकेशन असतं, काउन्सिलिंग संपेपर्यंत येतील का नाही त्या सीट्स. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आता सांगतो विद्यार्थ्यांना 10,000 सीट्स येतील या हिशोबाने तुम्ही होप्स ठेवू नका, तुम्हाला नंतर सांगेलच मी, कारण की 10,000 सीट्स 2025च्या काउन्सिलिंगला येणं पॉसिबल नाहीये. येतील कॉलेज पण 10,000 येणार नाही, तेच 10,000 सीट्स वाढू शकत नाही 2025ला. मी आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला काउन्सिलिंग सुरू होण्याच्या अगोदर, आलं लक्षात? हां, एवढ्या सीट्स येतील आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ठीक आहे. आता समजलं तुम्हाला, आपण कट ऑफ डिस्कस केलेला आहे, कॉलेजच्या सीट्सबद्दल देखील डिस्कस केलेला आहे. आता आपण पुढचे व्हिडिओ काय आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, कट ऑफ काय आहे, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सर्व सांगेल, ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला मेसेज करून कॉल करून डिस्कस करू शकता, कारण की 9 फेब्रुवारीपासून आपले नीटची काउन्सिलिंग सुरू होणार आहे. एक साधारणतः 1 महिना हे फॉर्म चालतील, तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला इम्पॉर्टंट असतील, तर विद्यार्थ्यांनी, कोणत्याही विद्यार्थ्यांनी मनाने फॉर्म भरू नये, ते तुम्हाला का ते तुम्हाला नंतर मी शेअर करेल, ठीक आहे. आणि आपल्या ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे, तुम्ही जॉईन करून ठेवा, टेलिग्राम ग्रुप असेल किंवा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप असेल, आणि चॅनल मात्र सबस्क्राईब करून ठेवा, कारण की MBBSचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ, प्रायव्हेटचा कट ऑफ कॉलेज वाईज मी तुम्हाला लवकरच शेअर करेल, ठीक आहे. काय अडचण वगैरे काय असेल तर मला कॉल करा. Bye guys.